छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पथरोड येथील वॉर्ड क्रमांक चार, सीट क्रमांक तेरा आणि प्लॉट क्रमांक सतराशे सात वरील चाळीस ते पन्नास वास्तव्यात असणाऱ्या सर्व रहिवाशांना नमुना आठ अ आणि अतिक्रमण नियमाकुल करून घरकुल योजनेचा लाभ द्यावा, तसेच ग्रामपंचायत पथरोडद्वारा घेण्यात येणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या. याबाबत आयुक्तालयामध्ये करण्यात आलेल्या तक्रारींवर विभागीय आयुक्तांनी तीस दिवसांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी बैठकीचे आयोजन करून उचित निर्णय घ्यावा, तसेच ग्रामपंचायतने कर आकारणी करावी असे निर्देशित करून ग्रामपंचायततर्फे निलगिरी वनामध्ये करण्यात येणाऱ्या घरकुल व्यवस्थेबाबत मत व्यक्त न केल्यामुळे संभ्रम निर्माण झालाय. तेव्हा पुन्हा एकदा सर्वांच्या नजरा जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाकडे लागल्या असताना ग्रामपंचायत ही लाभार्थ्यांना निलगिरी वनातच घरकुल देण्याच्या निर्णयावर ठाम आहे. अशातच विभागीय आयुक्तालयातून जिल्हाधिकाऱ्यांकडे तर जिल्हाधिकाऱ्यांकडून ग्रामपंचायतकडे येणाऱ्या निर्देशानुसार ग्रामपंचायत पुन्हा एकदा काय पाऊल उचलते याकडे सुद्धा सर्वांचेच लक्ष लागलंय. ग्रामपंचायतने निलगिरी वनामध्ये केलेल्या घरकुल व्यवस्थेवर ठाम असल्याबाबत घेतलेल्या निर्णयाला वॉर्ड क्रमांक चारमधील काही रहिवाशांनी नापसंती दर्शवत राहत्या जागेच्या प्रलंबित मागणीसाठी सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. तेव्हा आमरण उपोषणावर बसलेल्या उपोषणकर्त्यांच्या बाबतीत ग्रामपंचायतीने सीईओ यांना निवेदन देऊन मार्गदर्शन मागितले होते. त्या निवेदनावर त्यांच्या दालनामध्ये सुनावणी घेण्यात आली होती, ज्यामध्ये सदर जागेची मालकी ही महाराष्ट्र शासनाची असून ती जागा बसस्थानकाकरिता राखीव ठेवण्यात आली होती. याबाबतचा ग्रामसभेच्या झालेल्या ठरावांचा पुरावा देऊन ग्रामसभा आणि मासिक सभेचा ठराव पारित केला असल्यामुळे ग्रामपंचायतची भूमिका सार्वजनिक हिताशी निगडीत असून त्यामुळे कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होत नाही असा स्पष्ट निर्वाळा त्या वेळच्या आदेशात देऊन सदर सुनावणीमध्ये तात्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पंड्या यांनी उपोषणकर्त्यांची मागणी अमान्य करून निलगिरी वनात करण्यात आलेली आहे. तसेच ग्रामपंचायतीच्या घरकुल व्यवस्थेला योग्य ठरवून बसस्टँडवरील अतिक्रमण काढण्याचे लेखी आदेश दिले होते. या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन तोडगा निघालेला नव्हता. त्यामुळे दिनांक तीन ऑक्टोबरच्या रात्री दहा वाजून बावीस मिनिटांनी कुठल्याही लेखी आश्वासनाशिवाय उपोषणकर्त्यांनी उपोषण सोडले होते. त्यानंतर सदरचे प्रकरण विभागीय आयुक्तालयामध्ये गेले होते. त्यावर दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत जवळपास दहा वेळा विभागीय आयुक्त अमरावती यांच्या अध्यक्षतेखाली प्राप्त अर्ज, प्राप्त अहवाल, प्राप्त पत्र यासह आयोजित सुनावणी होऊन सदरचे प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांच्या कोर्टामध्ये उचित निर्णयासाठी निर्देशित करण्यात आले होते. परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ग्रामपंचायतीच्या निलगिरी वनातील घरकुल व्यवस्थेला योग्य ठरवलेल्या आदेशाबाबत आयुक्तांच्या आदेशामध्ये उल्लेख नसल्यामुळे लाभार्थ्यांसहित सर्वांचा संभ्रम निर्माण झाला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथरोड.